नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 18 ऑक्टोबर 2025. मित्रांनो, आपण सातत्याने 20 ऑक्टोबरच्या नंतर देशामध्ये कशा पद्धतीने हवामान प्रणाली असतील या संदर्भातला व्हिडिओ खूप जुना, म्हणजेच 20 ऑगस्टलाच आपण त्या संदर्भातला अंदाज व्यक्त केला होता. आणि अगदी मित्रांनो, त्या पद्धतीने बंगालच्या उपसागरामध्ये लो प्रेशर सिस्टीम विकसित होत आहे. आपण त्यामध्ये सांगितलं होतं की हा प्रशांत महासागर आहे मित्रांनो. या ठिकाणची जी एन्सो कंडिशन आहे ही न्यूट्रल आहे, त्यामुळे इथं मोठ्या प्रमाणावर तापमान वाढलेलं आहे आणि या ठिकाणी लो प्रेशर सिस्टीम इथं चक्रीवादळाचे रूपांतर सुद्धा याचं होऊ शकतं, म्हणजे झालेलंच आहे. आणि मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी बाष्प पुरवठा या प्रशांत महासागरातून या लो सिस्टीमला होत आहे. मित्रांनो, या सर्व गोष्टीचा परिणाम आपल्या बंगालच्या उपसागरातील सिस्टीमवर होणार आहे. या ठिकाणी साधारणतः 21 तारखेला, 20 तारखेनंतर 21-22 तारखेला या ठिकाणी लो प्रेशर सिस्टीम विकसित व्हायला सुरुवात होईल. आणि मित्रांनो, ही सिस्टीम मोठ्या प्रमाणावर हिला समुद्राचे सानिध्य भेटत असल्या कारणाने, मोठा समुद्राचा पेस भेटत असल्या कारणाने ही सिस्टीम डीप डिप्रेशनमध्ये जाऊन चक्रीवादळात सुद्धा रूपांतर होण्याची शक्यता आहे साधारणतः 25-26 पर्यंत. आणि या सर्व गोष्टी पाहता या सर्वांचा परिणाम हा दक्षिण भारतासह महाराष्ट्राच्या दक्षिण भागामध्ये, दक्षिण जिल्ह्यामध्ये पावसाच्या ॲक्टिव्हिटीज 20 तारखेनंतर वाढणार आहेत, हे आपण सातत्याने सांगत आहोत. मग या सुमारास अरबी समुद्रात सुद्धा एक लो प्रेशर सिस्टीम विकसित आहे. ही लो प्रेशर सिस्टीम डीप डिप्रेशनमध्ये जाऊन चक्रीवादळ तयार होण्याची शक्यता हिची सध्या कमी आहे. ही सोमालिया या देशाकडे जाऊ शकते. ही थेट भारतावर कुठेही हिचा परिणाम होणार नाही, परंतु हिचा परिणाम म्हणून घाटावर काही प्रमाणात पावसाच्या हालचाली वाढू शकतात. अगदी मध्य महाराष्ट्रामधील जे जिल्हे आहेत या ठिकाणी ते होऊ शकतं, हे नाकारता येत नाही. परंतु मित्रांनो, बंगालचा उपसागर हा अशांत आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर लो प्रेशर सिस्टीमसाठी लागणारं जे वातावरण असतं, तापमान असतं, 28 अंशाच्या पुढे तापमानाची नोंद या ठिकाणी होणार आहे 20 तारखेनंतर. आणि या ठिकाणी लो प्रेशर सिस्टीम डेव्हलप होऊन तिचं चक्रीवादळात रूपांतर होण्याची शक्यता दाट आहे. मित्रांनो, या चक्रीवादळाचा मार्ग काय असेल हे सुद्धा आपण जाणून घेणे तेवढेच गरजेचे आहे. शक्यतो बंगालचा जो हा आग्नेय भाग आहे, आग्नेय बंगालच्या उपसागरात जेव्हा लो प्रेशर सिस्टीम विकसित होतात, या लो प्रेशर सिस्टीमला प्रशांत महासागरातून काही प्रमाणात बाष्प पुरवठा होऊ शकतो आणि तसं आपल्याला नाकारता येणार नाही, कारण सध्या कुठलाही अडथळा या सिस्टीमला राहत नसल्या कारणाने आपल्याला या ठिकाणी या सिस्टीम दिसून येतात आणि याचा परिणाम आपल्याला होऊ शकतो. मोठ्या प्रमाणावर डीप डिप्रेशनमध्ये जाऊन याचं चक्रीवादळ होईल आणि अगदी तिनं जर दक्षिण भारतातून जर प्रवेश केला तर महाराष्ट्रावर या चक्रीवादळाचा जबरदस्त इफेक्ट आपल्याला 24-25 तारखेनंतर पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा सर्व अंदाज लक्षात घेता, या सर्व प्रणाली लक्षात घेता महाराष्ट्रातील दक्षिण भाग यामध्ये विशेषतः सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, अगदी पश्चिम महाराष्ट्रातील जिल्हे सुद्धा यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रातील जिल्हे सुद्धा यामध्ये होणार आहेत. त्यामध्ये पुणे असेल, अहिल्यानगर असेल, नाशिकचा जो भाग आहे, नाशिकच्या भागामध्ये काही प्रमाणात आपल्याला ऍक्टिव्हिटी दिसून येऊ शकतात. हे सर्व गोष्टी घडणारच आहेत. पश्चिम विदर्भातील जे जिल्हे आहेत याच्यावर सुद्धा परिणाम आपल्याला या लो प्रेशर सिस्टीमचा होणार आहे. म्हणजे संपूर्ण राज्यात 20 तारखेनंतर ढगाळ वातावरण होऊन मोठ्या प्रमाणावर पावसाच्या ऍक्टिव्हिटीज वाढणार आहेत आणि दिवाळीमध्ये पाऊस हे आता आपलं निश्चित झालेलं आहे. आपल्याला यामध्ये आता कुठेही दुमत राहिलेलं नाही. अशा रीतीनं आपण जे 2 महिन्यापूर्वी अंदाज दिला होता तो सत्यात उतरत आहे. आपण त्या अंदाजाच्या जवळ जात आहोत आणि सातत्याने या हवामान प्रणालीच्या आपण अधिक जवळ जाऊ, कारण आणखी या सर्व गोष्टीला एक 8-10 दिवस, 8 दिवसाचा तरी कालावधी आहे, ती पूर्ण डेव्हलप होऊन त्याचं चक्रीवादळ रूपांतर व्हायला आणि आंध्र प्रदेशचा दक्षिण भाग आणि तामिळनाडू किनारपट्टी भागात ही धडक देण्याची शक्यता आहे आणि तिथून ती परत अरबी समुद्रात एंटर होण्याची शक्यता सुद्धा निर्माण झालेली आहे. म्हणून हे सर्व गोष्टी लक्षात घेता आपण सतर्क राहावे, सावध राहावे, एवढंच या निमित्ताने मी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.